नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Devyani online services. तर मित्रांनो, आज आपच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवीन उज्ज्वला योजनेचं कनेक्शन कसं घ्यायचं. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण बघणार आहोत या योजनेचे निकष. तर या योजनेसाठी तुम्हाला कोणत्या पात्रता काय लागणार आहे ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, ही योजना SC, ST आणि OBC साठी आहे आणि ज्यांच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी पण आहे. आणि बाकी जर तुम्हाला बघायचं असेल तर ही तुम्हाला लिस्ट दिलेली आहे, ती यामध्ये तुम्ही वाचून तुम्ही जर याच्यात बसत असाल तर पात्रतेत बसत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अर्जदाराचे वय हे किमान 18 वर्ष असणे आवश्यक आहे आणि फक्त या योजनेचा लाभ फक्त महिलांसाठीच घेता येणार आहे. तर ही झाली आपल्या पात्रतेचा निकष. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला SC, ST, OBC या तिन्ही कास्टसाठी तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आवश्यक दस्तावेज कोणते कोणते लागणार आहे ते आपण इथे बघून घेऊया. तर मित्रांनो, मी तुम्हाला महत्त्वाचे 3 दस्तावेज सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्याकडे तुमच्या नावाचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे आणि तुमच्याकडे रेशन कार्ड असणे आवश्यक आहे आणि त्या रेशन कार्डमध्ये तुमचे नाव असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर बँकेचे पासबुक तुम्हाला आवश्यक आहे, कारण की तुम्हाला बँकेचे पासबुक तिथे अपलोड करायचे आहे आणि काही माहिती पण द्यायची आहे. तर हे झाले आपले आवश्यक दस्तावेज, तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट्स. त्याच्यानंतर मित्रांनो, ग्राहकांना मिळणारे लाभ काय काय असणार आहे ते पण आपण बघून घेऊया. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला प्रेशर रेग्युलेटर 150 रुपये, LPG नळी 100 रुपये, घरगुती गॅस ग्राहक कार्ड 25 रुपये, तपासणी मांडी प्रात्यक्षिक शुल्क 75 रुपये हे तुम्हाला माफ असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला एक LPG cylinder फ्रीमध्ये भरून मिळणार आहे आणि LPG gas stove पण तुम्हाला याच्यासोबत फ्रीमध्ये मिळणार आहे. हे झाल्या तुम्हाला या योजनेचे फायदे. हे झाले तुम्हाला या योजनेचे फायदे. आणि आता आपण बघणार आहोत हा फॉर्म कसा भरायचा. तर मित्रांनो, वेळ न करता आपण सुरू करूया फॉर्म भरायला. माहिती झाली आहे आपली. तर मित्रांनो, इथे तुम्हाला दिसून येईल की या योजनेसाठी किती लोकांनी फॉर्म भरला आहे आणि किती लोकांचा मंजूर झालेला आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला नवीन कनेक्शन घेण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे, नवीन उज्ज्वला योजना 2.0 कनेक्शन अर्ज करा. इथे क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला एरर येत असेल तर तुम्हाला वापस यायचं आहे. वापस आल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप दिसेल आणि पॉपअपमध्ये तीन कंपन्यांचे नाव दिसेल, इंडेन, भारत गॅस आणि HP gas. तर मित्रांनो, या तीन पैकी आपण HP गॅसवर क्लिक करून आपण अर्ज करू डेमोसाठी. आणि जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही कंपनीचा घ्यायचा असेल तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करू शकता. तर आपण HP gas साठी अर्ज करणार आहे, तर HP gas वर आपण क्लिक करून घेऊया. तर मित्रांनो, ही myhpgas.in यांची वेबसाईट, HP गॅसची वेबसाईट ओपन होईल. तुम्हाला इथे खाली दिसत असेल, इथे book cylinder, quick book pay, registration, give up subsidy, join, give feedback, LPG service and know where to 5 kg cylinder. तर मित्रांनो, इथे आपल्याला हे सगळं वाचल्यानंतर register for LPG gas connection याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन विंडो ओपन होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन कनेक्शन रिक्वेस्ट आहे. इथे कनेक्शन टाईप दिलेला आहे, रेग्युलर कनेक्शन रजिस्टर आणि उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शन. तर मित्रांनो, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शनवर. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे टर्म अँड कंडिशन आहे ती ॲक्सेप्ट करून घ्यायची आहे. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे डिस्ट्रीब्युटर विचारला आहे. तुम्हाला जर डिस्ट्रीब्युटरचे नाव माहीत असेल तर त्याच्यानंतर तुम्ही सर्च करू शकता किंवा माहीत नसेल तर लोकेशन नुसार पण तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर आपण इथे क्लिक केला आहे लोकेशन नुसार. तर इथे बघूया, आपण ज्या राज्यात राहतो ते राज्य सिलेक्ट करायचं आहे, ज्या जिल्ह्यात राहतो तो जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे आणि डिस्ट्रीब्युटर जो तुम्हाला पाहिजे आहे तो डिस्ट्रीब्युटर पण इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आपण इथे सिलेक्ट करून घेतलेला आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना KYC application form असं ओपन होईल. तर इथे तुम्हाला सगळ्यात आधी तुमचं आधार कार्ड टाकायचं आहे, त्याच्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे, आडनाव टाकायचं आहे आणि मिडल नेम टाकायचं आहे. डेट ऑफ बर्थ इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि तुमची कास्ट कोणती जी येत असेल ती तुम्हाला कास्ट सिलेक्ट करायची आहे.
त्याच्यानंतर कास्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या रेशन कार्डची डिटेल्स इथे टाकायची आहे. इथे इश्यू डेट टाकायचा आहे आणि रेशन कार्डचा नंबर पण इथे फिल करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही रुरल आहे की अर्बन आहे ते सिलेक्ट करायचं आहे. जर तुमचा एरिया हा रुरलमध्ये येत असेल तर रुरल सिलेक्ट करा आणि अर्बन एरिया असेल शहरी विभाग तर इथे अर्बनमध्ये सिलेक्ट करा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा आधार कार्ड टाकायचे आहे तुमचे आणि म्हणजे आधार कार्ड टाकल्यानंतर आधार कार्डशी लिंक असलेला तुम्हाला बँकेचा पासबुक किंवा तुमच्याजवळ असलेला बँकेचा पासबुक क्रमांक, IFSC code आणि तुमचे नाव हे टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्या टाईपचे कनेक्शन घ्यायचे आहे, 14.2 kg, 5 kg आणि 5 kg double bottle. तर मित्रांनो, इथे 14.2 वरच राहू द्यायचं आहे, कारण की 14.2 वरच राहणार आहे ते. तर त्याच्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेस याच्या इथे लिस्ट दिलेली आहे. या लिस्टपैकी तुम्ही कोणतंही एक डॉक्युमेंट इथे अपलोड करू शकता. पण इथे तुम्हाला आधार कार्ड तुम्हाला ॲड्रेस प्रूफ म्हणून वापरता येते, त्याच्यामुळे तुम्ही आधार कार्डच क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला इथे लागणारे जे डॉक्युमेंट आहे अपलोड करण्यासाठी ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर ॲड्रेस प्रूफ साठी तुम्ही आधार कार्डच अपलोड करायचा आहे. पासपोर्ट साईज फोटो म्हणजे तुमचा 50 KB इतका फोटो तुम्हाला पासपोर्ट साईज अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर रेशन कार्ड किंवा कंपोजिशन अनेक्झर म्हणजे तुम्ही जर दुसऱ्या राज्यात असेल तर तुम्हाला त्याचं डिक्लेरेशन इथे अपलोड करायचं आहे. तर तुमच्याकडे रेशन कार्डच असेल तर रेशन कार्डच अपलोड करा, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहेत त्यांचं नाव तुम्हाला इथे घ्यायचं आहे, रिलेशन घ्यायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे आणि त्यांचं नाव, आधार कार्ड, जन्मतारीख, त्यांचं जेंडर, त्याच्यानंतर रिझन फॉर अनअवेलेबल म्हणजे रेशन कार्डमध्ये नाव असून सुद्धा तुम्हाला जर त्यांचं नाव काढलेलं असेल किंवा डेथ झाली असेल तर ते सिलेक्ट करायचं आहे. तर हे झालं. इथे तुम्हाला नाव तुमचं काढायचं असेल तर हे ॲड मेंबर करू शकता किंवा डिलीट मेंबरवर करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, हे डिक्लेरेशन वाचून घ्यायचं आहे. डिक्लेरेशन वाचल्यानंतर I accept वर क्लिक करायचं आहे आणि इथे कॅप्चा टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला जो फॉर्म येईल डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर त्याचे प्रिंटआउट काढून तुम्हाला तुम्ही जो LPG distributor select केला आहे त्यांच्याकडे हा फॉर्म नेऊन सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला काही दिवसातच तुम्हाला तुमचं उज्ज्वला योजनेचं कनेक्शन तुम्हाला मिळून जाईल, ते पण मोफत आणि तुम्हाला सबसिडी पण मिळेल हर महिन्याला. त्याच्यानंतर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
आणि हो मित्रांनो, कमेंट्स करा आणि आम्हाला सांगा व्हिडिओ जर आवडला असेल तर. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.